पालघर येथे जिल्हाधिकारी कार्यालय नियोजन भवन येथे जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालय पालघर बालविवाह प्रतिबंध अधिनियम दोन हजार सहा व नियम दोन हजार बावीस अन्वये बालविवाह प्रतिबंध अधिकारी तथा ग्रामसेवक, ग्रामस्तर बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी स्तर यांचे कायदेविषयक प्रशिक्षण व कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी ते बोलत होते. बालविवाह हद्दपार करायचे असल्यास त्या ठिकाणी गावातील प्रिंटिंग प्रेस यांना पत्रिका छापण्या अगोदर वधू व वर यांची जन्मतारीख तपासणं बंधनकारक करण्यात यावं, अन्यथा त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. त्याचप्रमाणे लग्न लावणारे भटजी, बस्ता बांधणारे दुकानदार, मंडप मालक यांच्यावरही याप्रमाणे कारवाई करावी. यामुळे बालविवाहाला बऱ्यापैकी आळा बसेल, असं प्रतिपादन यावेळी अध्यक्ष निकम यांनी केलंय. खोडाळा न्याहळे येथील बालविवाहामुळे घडलेली घटना डोळ्यासमोर ठेवून आपल्याला ग्रामपंचायतमध्ये बालविवाहामुळे होणारे परिणाम समजावून सांगावेत, असे देखील यावेळी सांगण्यात आले. तसेच तुळशी विवाहानंतर जिल्ह्यातील आदिवासी वारली बांधव विवाह करतात, त्यावेळी ही कार्यशाळा तालुका स्तरावर आयोजित करण्यात यावी असं सूचित केलं. ग्रामसेवकांना यावेळी आपापल्या ग्रामपंचायतीमध्ये दोनशे उपयुक्त झाडे लावण्याचं आवाहन देखील जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांनी केलं. प्र- पालघर जिल्हा प्रतिनिधी ऋषिकेश जाधव.